शेतकऱ्याच्या घरावर चोरट्यांचा डल्ला, लाखोंचा ऐवज लंपास. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथील घटना. शेतकऱ्याचे घराचे दिवसा कुलूप तोडून चोरट्यांनी कपाट ठेवलेले सोन्याचे दागिने सह रोख रक्कम असा लाखो रुपयांचा ऐवज चोरी केल्याचा प्रकार छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की विष्णू कैलास साळवे हे शेतकरी वांगी बुद्रुक रस्त्यावर आपल्या कुटुंबियांसह राहतात. शनिवारी एकच्या सुमारास पती पत्नी यांनी घराला कुलूप लावून शेतात फवारणीसाठी गेले होते. घरात कोणी नसल्याची संधी साधून चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून कपाट ठेवलेले चाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे नेकलेस, सत्तावीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची गहू मण्याची सोन्याची पोत तसेच तीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये ऐवज लंपास केला. शेतकरी विष्णू साळवे व त्यांची पत्नी शेतातून घरी आल्यावर सदरची चोरीची घटना घडल्याचे आढळून आले. विशेष म्हणजे दिवसा झालेल्या चोरीमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सिल्लोड ग्रामीण पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक Lahu Ghode, police head constable Rameshwar Jadhav यांनी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. रात्री उशिरा विष्णू कैलास साळवे राहणार वांगी बुद्रुक यांच्या फिर्यादीवरून सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक लहू घोडे तपास करत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.